मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधव भरपूर प्रमाणामध्ये पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल, कोळप यंत्र असेल, छोटा ट्रॅक्टर असेल, sugar king model Apollo tractor असेल, अशा प्रकारच्या विविध अ, शेती अवजारं आणि शेतीला लागणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी NAVKRANTI AGRO AGENCY पंढरपूरमध्ये येत असतात. आणि विशेष करून आज आपल्या दुकानामध्ये अ, चक्क धारूर, तालुका बीड, तालुका कळंब हा, यांच्याकडूनच नाव जाणून घेऊया.
किल्ले धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड.
नाव काय पूर्ण?
राजकुमार चंद्रकांत चव्हाण पाटील.
राजकुमार चंद्रकांत चव्हाण हे आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. मला सांगा की आज तुम्ही या ठिकाणी आला, काय घेण्यासाठी आला आणि पूर्वी काय घेण्यात आलं?
पहिले बी पॉवर विडरच घेतलं होतं आणि अजून बी पॉवर विडरच घ्यायला आलो आणि घेतलं.
बर बर तर पहिलं पॉवर विडर त्यांनी घेतलेलं आहे त्यांच्या गावामध्ये, किल्ले धारूरमध्ये तुमचं दुकान आहे. काय नाव दुकान?
तिरुपती स्टील फर्निचर आणि Tirupati steel welding works, बस स्टँड समोर, धारूर.
कुठं आहे ते? कुठं? धारूरला. धारूर बस स्टँड समोर जर तुम्ही गेला तर हे आपले अं, शेतकरी बांधव, त्यांचं स्वतःचं दुकान आहे आणि त्यांनी हे पॉवर विडर खरेदी केला. मित्रांनो, विशेष गोष्ट सांगायची म्हटलं तर ह्यांनी पॉवर विडर स्वतः खरेदी केला आणि त्याबरोबर त्यांचे मित्र या ठिकाणी त्यांना पण खरेदी करण्यासाठी घेऊन आलेले. खास यासाठी मी व्हिडिओ काढला तुमचा. म्हणजे तुमच्या अं, असं तुम्हाला वाटतं की ह्या दुकानदाराकडून आपण पॉवर विडर खरेदी केला आणि आपल्याकडून कोणाचं तरी चांगलं झालं पाहिजे आणि आपण अं, जसा खरेदी केला तशाच पद्धतीनं आपल्या मित्राने पण घेतला पाहिजे, त्याचंही चांगलं झालं पाहिजे, अशा हेतून अशा भावनेनं आपले हे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर अं, त्यांचंही नाव जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
नागेश सुभाषराव चाळक,
गाव कुठलं?
लवरी, तालुका केज, जिल्हा बीड.
तालुका? इतक्या लांबचं हे अंतर आहे, काय ओळख आहे का? पाहुणे आहेत काय?
पाहुणे आहेत मावस.
पाहुणे आहेत का? तर हे मावस भाऊ आहेत. आता शेतीमध्ये काय काय आहे?
शेतीमध्ये सध्या काही नाही.
सध्या काय नाही, म्हणजे पाऊस नाही सध्या, पाऊस नाही. परंतु निश्चितपणाने मित्र मित्रांनो मी तुम्हाला सांगू शकतो की या वर्षी भरपूर पाऊस पडणार आहे. सगळ्यांच्या अ, शेतकरी बांधवांना सांगायचे असं, यावर्षी ऊन भरपूर आहे आणि निश्चितपणानं पाऊस पण भरपूर पडणार आहे. तर अ, त्याचबरोबर अ, त्यांचे अ, मित्र आलेले आहेत, त्यांनी को-, ह्या पॉवर विडरला कोळप यंत्र बसवलेलं आहे, स्व-, स्वतः बनवलेलं आहे. कसं फायदा होतो त्याचा? किती फण आहेत काय?
तीन पण आहेत त्याला.
तीन फण बनवले.
हो.
बरं. तर तीन फणाचे यांनी कोळप यंत्र त्याला बनवलेलं आहे पॉवर विडरला. तर ते पण तुम्ही जर समजा त्या भागात कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही माहिती डेमो देऊ शकता का तिथं पॉवर विडरचा?
हो.
निश्चितपणानं ते त्या ठिकाणी तुम्हाला डेमो देतील, माहिती देतील. तर मित्रांनो, आ, कुठला पॉवर विडर ह्यांनी खरेदी केलाय त्या पॉवर विडर तर पाहणं महत्वाचं आहे. तर चला आपण बघूया कुठला पॉवर विडर खरेदी केला. या.
तर मित्रांनो, हा आहे पॉवर विडर आणि दोन बैलाची शेतीची सगळी कामं करणारा म्हटलं तर पॉवर विडर शेतीसाठी वरदान ठरलेला आहे. जेणेकरून शेतकऱ्यांसाठी खुरपणी असेल, कोळपणी असेल, रोटरणी असेल आणि हा बटन स्टार्ट असणारा आणि मॅन्युअल म्हणजे दोन्ही टू इन वन असणारा मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी. या टायरची तुम्ही साईज बघू शकता, टायरची साईज जाड आहे. आणि यासोबत मित्रांनो आपण ऑफरमध्ये सबसिडी अप्रूव्हल असणारा तीस हजार रुपयाला सबसिडी पण भेटते. दुसरी गोष्ट, या पॉवर विडरला तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आवत वखर, फनपाळी, दोन लोखंडी चाकं ही सगळी गोष्ट आम्ही देत असतो मित्रांनो. तर तुम्हाला ही लोखंडी चाकं पण दाखवतो की दोन लोखंडी चाकं आहेत, ही दोन लोखंडी चाकं, त्यानंतर हा पॉवर विडर, आवत वखर, रेझर आणि या प्रकारचं सगळे बटन स्टार्ट असणारा पॉवर विडर आम्ही शेतकरी बांधवांना देतोय. हा पॉवर विडर आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की जेणेकरून पॉवर विडर खरेदी करायचा असला तर या. धन्यवाद.